ज्येष्ठ, मधले, तरुण मुलं अशा वेगवेगळ्या पिढ्या आणि त्यांच्यातले मतभेद, पिढ्यांमधले अंतर, हे अंतर कमी व्हायला हवं का? जर ते ॲक्टिव्हली कमी करायचं असेल तर आपण काय करू शकतो?
ह्या निबंधाचा विषय. <laughs> मी अगदी मागच्या आठवड्यात एक मुलगी आली होती, त्याच्या आधी तिच्या आधी तिचे पालक आले आणि नेहमीप्रमाणे त्यांनी एक तिच्याविषयीची चार्जशीट दाखल केली, ती असं करते, ती तसं करते, ती तसं करते. मग ती आत आली आणि मग तिने आई-वडिलांविषयी एक चार्जशीट दाखल केली की ते असं करतात, ते असं करतात. आणि खूप वेळ ती बोलत होती आणि तिला असं एका टप्प्यावरती असं लक्षात आलं की आपण एका त्रयस्थ व्यक्तीच्या समोर आपल्या आईबापांची फारच नालस्ती केली आहे, असं तिच्या एकदम सडनली लक्षात आलं. तर ती अशी एक क्षणभर थांबली आणि मला म्हणली, तसे ते खूप चांगले आहेत हो, पण ढ आहेत म्हणली. <laughs> सो हा जो एक मुद्दा आहे ना की ते सगळं आवडत असतं तरी सुद्धा. किंवा काल मी पुरंदर तालुक्यातल्या तरुण कार्यकर्त्यांबरोबर एका संस्थेच्या सेशन घ्यायला गेले होते आणि तेव्हा साधारणपणे त्यांना विचारलं की तुमच्या वयोगटाचे हे काय आहे, तर सगळ्यांचं म्हणजे ही ग्रामीण भागात पुरंदर तालुक्यात राहणारी मुलं मुली, आणि कॉमन एक गोष्ट निघाली की आम्हाला आमचे घरचे समजूनच घेत नाहीत, मग ते दुसऱ्याच जगात वावरत असतात. किंवा शहरातली मुलं सांगतात they belong to a different era. थोडक्यात असं की तो कनेक्टच त्यांना वाटत नाही. ते थोडंसं आता ना खरं पण झालंय. म्हणजे मला असं नेहमी वाटतं की माझी आई शहाण्णव वर्षाची आहे, ओके, आणि आजसुद्धा म्हणजे तिला आवडणारी काही गाणी आणि काही लेखक आणि मला आवडत असलेले काही गाणी आणि काही लेखक हे आजसुद्धा म्हणजे पूर्वीच्या काळातले, अर्थात ती नवीन काही आता फार वाचत नाही, पण ते कॉमन आहेत. वेरॅज माझ्या आणि माझ्या मुलीच्या मध्ये आता ते कॉमन गोष्ट खूप कमी झाले आहेत. सो मला असं नेहमी ती रिले रेस असायची ना की ज्याच्यामध्ये असते म्हणजे रादर, तर त्याच्यात एक प्लेअर येतो बॅटन घेऊन हातात, दुसरा पे प्लेअर एका मार्कपाशी थांबलेला असतो, ते दोघं जण एक अंतर एकत्र पळतात, पळता पळता दुसऱ्याला बॅटन देतात आणि मग तो प्लेअर थांबतो आणि पुढे जातो. तसं काहीसं जे पिढीतून पिढीमध्ये ट्रान्झिशन होतं ना, आता असं काहीतरी होतंय की ते तो बॅटनच नाहीच आहे, म्हणजे पास ऑन करून पुढे जाईल असं नाहीये, तिथे एकदम खड्डा पडला आहे आणि तिथे त्यामुळे कॉमन शेअरिंगसाठी फारसं काही उरलेलं नाहीये. आणि मग त्यामुळे काय होतं ना की ते सगळं जो वेळ असतो तो मग कुठल्या तरी एका कळीच्या मुद्द्यापाशी येऊन त्याच्याविषयी सगळी लठालठी सुरू होते आणि मग गप्पा मारणं हे तिथे होतच नाही.
तिथे आता निरंजन म्हणला तसं की त्यातलं जे क्युरिओसिटी हे एलिमेंट आहे ना, हे तिथे खूप गरजेचं राहतं की मला जाणून तरी घेऊ देत. आणि ते काम बरेच वेळेला मोठ्या पिढीलाच ते करायला लागतं आणि I think the onus lies on them, कारण ते समजून घेतल्याशिवाय ही मुलं काही आता फार मागे वळून बघणार नाही आहेत आणि त्यांना त्याच्यात फारसा इंटरेस्टही वाटणार नाही. कारण अनेक गोष्टी आहेत. एक तर ॲबंडन्समुळे जो एक हे क्रिएट झाला आहे ना की आपल्याला किंवा माझ्या पिढीला किंवा माझ्या आधीच्या पिढीला ॲबंडन्स नव्हता, स्केअरसिटी होती, त्यामुळे प्रत्येक बारीक बारीक गोष्टींचं अप्रूप होतं आणि मग ते अप्रूप आता या पिढीला नाही आहे because there is abundance lot of, आणि त्याचे ते दुष्परिणाम आहेत म्हणूया आपण, पण तो क्रिएट आपणच केला आहे, त्याला काही मुलं जबाबदार नाही आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे काही गोष्टी खरंचच आहेत. त्यामुळे काही वेळेला की ती गॅप कमी व्हावी असं जरी वाटलं तरी खरंच ती किती कमी होऊ शकेल ह्याविषयी माझ्या मनात नेहमी एक शंका असते. पण मग ती कमी नाही झाली तर ती ग्रेसफुली ॲक्सेप्ट करता येऊ शकते ना. त्याच्यामध्ये जो मग मुद्दा आहे की हो ते वेगळेपण आहे, त्यातलं काही आपल्याला समजेल, काही आपल्याला नाही समजणार. पण हे असं वेगळं जेव्हा लोक म्हणतात ना, म्हणजे अगदी पालकसुद्धा येतात की हल्लीची मुलं ना वेगळी असतात, ते वेगळे विचार करतात. पण मला नेहमी वाटतं की ह्या डिफरंटला ना अनेक सबटेक्स्ट असतात. त्या वेगळ्याच्या मागे अनेक, म्हणजे आमच्यासारखं नाही ह्याचा अर्थ बरेच वेळेला ते थोडंसं वाईट किंवा इतकं वेगळं की त्याच्यामध्ये पूल बांधता येणं शक्य नाही, इतकं वेगळं, नाहीतर इर्रिकन्सायलेबल, शक्यच नाही. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कितीही प्रयत्न केला तरी कुठलंही कॉमन काही येण्याच्या शक्यता नाहीत. अशा अनेक सबटेक्स्टनी भरलेले एक डिफरंट असं समोर येत राहतं. तिथे मला असं वाटतं की काही गोष्टी समजून घेण्याची आणि त्या वेगळेपणाच्या वेगळेपणाचा स्वीकार करण्याची गरज असते. कारण परत आत्ता होतंय असं ना की आपली सोसायटी ही समाजाला केंद्रस्थ, म्हणजे कुटुंब हे त्यातली सेंट्रॅलिटी ऑफ फॅमिली आपण ज्याला म्हणतो, कुटुंब हे मध्य आहे आणि मग तो समाज, आणि त्यामुळे ना त्या समाजात ती जी नाती होती ती एका ह्याच्यापर्यंत अगदी माझ्या पिढीपर्यंत सुद्धा ना ती खूप ड्युटी बाउंड होती. त्याच्यात ऑब्लिगेशनचा एक सेन्स होता, त्याच्यात एक लॉयल्टीचा, आपलं घर, आपलं कुटुंब, माझे आई वडील असा एक त्याला एक कोशंट होता. आणि मग सगळं मिळून तो परिसर आणि तो समाज आणि असं सगळं नातेवाईक. पण आता बरीच म्हणजे ऑलमोस्ट सगळी नाती ही बाय चॉईस झाली आहेत.
आणि त्याच्यामध्ये आता मी हा, आणि तो सुद्धा ऑथेंटिक मी, म्हणजे मी सेल्फिश अशा अर्थाने नाही म्हणत आहे की हे सगळं आता फक्त सेल्फिश होण्याकडे, स्वकेंद्रित होण्याकडे जायला लागलंय. पण आता मी, मला काय म्हणायचं आहे, माझा काय अनुभव आहे, मला या नात्यामध्ये फिलिंग काय येत आहे, हा जो सगळा मुद्दा आहे ना, तो आता थोडा वरचढ ठरतो आहे.
हं.
त्यामुळे त्याच्यातला मगाशी उमाताईंनी ओपनिंगला जे सांगितलं, आवाज खाली, हे असं आत्ता जर म्हणायचा अवकाश का, मी का खाली करायचा आवाज, मग तुझं असं बोलत असशील तर मी पण बोलणार. हा जो भाग आहे ना, हा भाग आत्ता सो व्यक्ती ही ऑथेंटिक सेल्फकडे की मा मला काय वाटतंय, आणि ती मग ह्या सगळ्या ह्याच्या वर आता जर गेली आहे तर त्या अर्थाने आपण ना आता इंडिव्हिज्युअलिस्टिक सोसायटीकडे जायला लागलो. हं माइंडसेट मात्र अजून तोच आहे की ज्याच्यामध्ये हायरार्की आहे, उतरंड आहेच आहे, आजी आजोबा आई बाबा अशी सगळी उतरंड अजून इथे आहेच आहे. नंतर एक होलिझम, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की हे सगळं मिळून एक पूर्णत्व येतं, नाही तर काय एकट्या सडाफटिंग अशी अनेक आपल्याकडे शब्द आहेत की ज्याच्यामध्ये कुटुंब नसेल, आपलं कोणीतरी नसेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्याला आणि जगण्याला पूर्णत्व येत नाही, असा एक त्यातला भाग आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो कम्युनिटीजचा, म्हणजे समाजामध्ये आपण सामावलेलं असणं, ज्याला आपण सेन्स ऑफ बिलॉंगिंग म्हणतो की माझं कोणीतरी आहे आणि मी कोणाचं तरी आहे. आणि त्याच्याच जोडीला सेन्स ऑफ सिग्निफिकन्स की signi to be significant in the community to which I belong, म्हणजे मी जिथे आहे तिथे माझ्या अस्तित्वाला काहीतरी अर्थ आहे, मी असले काय नसले काय फरक पडत नाही, हीच परिस्थिती कुठल्याच व्यक्तीला कधी आवडत नाही. आणि त्यातला चौथा भाग जो आहे की ज्याने आपली सगळी कुटुंब रचना होती त्याच्यामधला चौथा भाग ट्रान्सेंडन्स. आणि म्हणून मग प्रौढ व्यक्तींच्या जोडीला अनुभवाने समृद्ध, मॅच्युरिटी, अशा अनेक त्याच्यातनं आपल्याला अपेक्षा की घरातल्या मोठ्या माणसांकडनं ह्या अपेक्षा, असं जे एक त्यातला बांधून ठेवणारे काही एलिमेंट्स होते ते एलिमेंट्स आता फारसे नाही आहेत. ह्यातला अजून एक जो आपण म्हणतो की प्रौढ व्यक्तीच्या अनुभवाचा उपयोग पुढच्या पिढीला होणं, तर आत्ता होतंय असं की पूर्वी ते मूल तिथे जन्माला यायचं, तिथेच वाढायचं, तिथेच त्याचं लग्न, तिथेच त्याची पुढची पिढी जन्माला येणार. सो त्या परिसरात राहिलेल्या मोठ्या व्यक्तींच्या अनुभवाचा उपयोग ह्या व्यक्तीला होत असे. त्यामुळे तुझं भलं कशात आहे हे मला कळतं ह्या वाक्याला थोडासा तरी काहीतरी अर्थ होता. <laughs> पण आता सगळेजण क्रॉस बॉर्डर चाललेत. हां, म्हणजे गावातलं मूल तालुक्याला येतं, तालुक्याचं शहराला येतं, एका शहरातलं दुसऱ्या शहरात जातं, एका देशातलं दुसऱ्या देशात जातं. तिथली आव्हानं वेगळी. असं असताना मी काहीतरी सांगू बघायला लागले की हे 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 असं करायचं, असं कशाला विचार करते, तर तिला ते रा-, लागूच पडणार नाही आहे. It is very irrelevant for that generation. आणि म्हणून तेव्हा जेव्हा ती मुलं कान बंद करतात तेव्हा नेमकं घरातल्यांना वाटतं की ही आपल्याला डिसरिस्पेक्ट करताय, आमचा काही मानच नाही, आमच्या म्हणण्याला काही किंमत नाही, आमचं काही ऐकतच नाहीत, आपलं तेच खरं करतात. हा जो सगळा मुद्दा आहे ना, तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत की त्यांची आव्हानं खूप, अ, वेगळी आहेत आणि त्या अर्थाने त्यांना पुढे बघूनच त्यांच्या भविष्याकडे बघून चालायचं आहे. म्हणजे मी नेहमी असं म्हणते की you cannot drive a car by looking into a rear view mirror. तर तो त्यांना फक्त रेफरन्स हवा असतो काही निर्णय घ्यायचे असतील तर. त्याच्या पलीकडे खरं तर फार लुडबुड करायला गेलं ना की गोंधळ, अ, होते. आणि मग मी काय म्हणते, म्हणजे कालच एका कपलचं हैदराबादमध्ये आहे, त्यांच्या मुलाचं लग्न झालंय, ते दोघं अमेरिकेत आहेत. ती मुलगी आधी तिथेच होती, नोकरी करत होती. आणि मग काहीतरी विसंवाद झाले लग्नाच्या निमित्ताने, अ, लग्नाच्या, अ, काय म्हणतात त्या सोहळ्याच्या निमित्ताने. आणि मग त्या मुलाने आता त्या सगळ्यांशी तो बोलणं बंद केलंय. आणि, अ, ती बाई बोलेल ना हो बाळ माझं माझ्याशी. म्हटलं एक मिनिट, ते बाळ आता तेहतीस वर्षाचं आहे आणि आता नाळ तोडा. म्हणजे आई वडिलांना मुलाची नाळ दोनदा तोडायला लागते, आईला, अ, नक्कीच जन्माला आल्या आल्या खरोखरी तोडायला लागते, कारण दोन्ही वेळेला ते दोघांच्याही जिवंत राहण्यासाठी गरजेचं असतं. तसंच हे मोठं झाल्यानंतर सुद्धा ही नाळ तोडणं खूप गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला हे असं फार पायात पाय घालायला जातात, लुडबुड करायला जातात ना, तिथे मग हे गोंधळ व्हायला लागतात, आपले काहीतरी सल्ले द्यायला लागतात. आणि मग आभा म्हणाली तसं की एकतर मग आम्हाला चुकायला मुभा देत नाहीत, म्हणजे कायमच पालक मुलाने निवडलेला पर्याय आणि त्याचे परिणाम ह्याच्यामध्ये उभे राहतात. आणि कसंही करून, म्हणजे अगदी माझं आवडीचं उदाहरण की एखाद शाळांमध्ये हल्ली दर सोमवारी दहा मार्काची क्लास टेस्ट असते. ते पोरगं काही आठवडाभर अभ्यास करत नाही. शुक्रवार रात्र हल्लीच्या होम स्टाईलप्रमाणे वीकेंड, शनिवार रात्र वीकेंड, रविवार सकाळ उशिराने उठून उशिराने ब्रेकफास्ट, उशिराने दुपारची जेवणं झाल्यानंतर सर्वसाधारणपणे आईला जाग येते की उद्या आपल्या लेकाची दहा मार्काची क्लास टेस्ट आहे.
मग एक कलमी कार्यक्रम फक्त त्या मुलाचा अभ्यास. ती आई एका जागी बसलेली असते आणि ते पोरगा हातात असा बॉल घेऊन भिंतीवर फेक आणि ती त्याचं क्लासवर्क होमवर्क सगळं घेऊन बसलेली असते. ती प्रश्न विचारते आणि मग त्या पोराला सगळं येतं. आई धन्य होते की आपलं बाळ कसं अगदी शहाणं आहे बुवा. आणि दुसऱ्या दिवशी क्लास टेस्टमध्ये अर्थातच दहापैकी दहा किंवा दहापैकी नऊ घेऊन ते पोरगं घरी येतं. आता ह्याच्यात गडबड अशी होते की चॉईस आणि कॉन्सिक्वेन्स याचं एक निराळं गणित त्या मुलाच्या डोक्यात तयार होतं की आपण वाटेल तो चॉईस घेतला तरी कॉन्सिक्वेन्स हा चांगलाच असतो. आणि मग हे पुढे गेल्यावर मात्र मग पालक म्हणतात की अहो याला कळतच नाही. दहावी बारावीत ते मागे लागतात की तू अभ्यास करत नाहीस, अमुक करत नाहीस, तमुक करत नाहीस, आणि ते पोरगं निवांत म्हणतं मिळतील ग मार्क, कशाला एवढी चिंता करते. आणि मग ह्यांना कसं, तर हे वायरिंग तयार झालंय की मी चॉईस काही घेतला तरी कॉन्सिक्वेन्स सारखाच असतो.
क्या बात!
सो हा जो चुका करण्याची मुभा देण्याचा मुद्दा आहे ना, तो त्या अर्थाने खूप महत्त्वाचा आहे.
हं. हं.
कारण हे परत मी म्हटलं तसं की त्यांची आव्हानं वेगळी आहेत, त्यांचं जग वेगळं आहे. आणि जो परत की you cannot play new games with old rule book, ह्या मुलांना तुमचं रूल बुक लागू पडणार नाही आहे, त्यांचे गेम्सही वेगळे आहेत. So they will have to form their, हे भान जिथे जिथे सुटतं ना तिथे तिथे खूप विसंवाद यायला लागतो. मी एकच म्हणजे त्यातले चार मुद्दे सांगते की कुठल्याही नात्यामध्ये जो मुद्दा येतो ना, मग ती ॲपोकॅलिप्सची जी कल्पना आहे ना की जगबुडी, जगबुडी नाही विनाश होणं, आणि मग त्याचे ते चार रंगाचे घोडे आणि मग त्याचे हॉर्समन, मग त्याच्यात एक दुष्काळ आहे, एक युद्ध आहे, एक डेथ आहे, आणि चौथं मला आता कॉन्केस्ट, असे ते चार हॉर्समन असतात त्याचे, आणि ज्याच्यामुळे ते जग विनाशाकडे जातं. तर तसे नात्यामध्ये चार हॉर्समन आहेत की ज्याच्यामुळे ते नातं विनाशाकडे जाऊ शकतं. एक म्हणजे क्रिटिसिझम, टीका करणे. काही कारण नसतं पण ते जाणून घ्यायच्या आधी टीका करायची. दुसरं डिफेन्सिव्ह होणे. अगदी साधा प्रकार जो आभाने सांगितला की आमचं कसं कधीच चुकत नव्हतं आणि चुकलं नाही आणि चुकतच नाही, हा अगदी खात्री, हा एक प्रकारचा डिफेन्सच आहे. तिसरा भाग म्हणजे स्टोन वॉलिंग. तुम्ही काहीही बोला, मला काहीही ऐकू येत नाही, मला काही फरक पडत नाही. आणि चौथा भाग जो सगळ्यात वाईट तो म्हणजे कंटेम्प्ट, अवहेलना करणे. हे चार जर हॉर्समॅन असतील ना तर ते नातं विनाशाकडे चाललंच म्हणून समजा.
हं.
आणि त्या जर मग ते भान जर लोकांनी ठेवलं ना, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने कुठल्याही वयोगटाचा असो, की किमान ह्या चार गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत तर ही गॅप ब्रिज करता येईल.
हं.
हा अगदी त्यातला महत्त्वाचा भाग.
हं.
अजून एक जो त्यातला मुद्दा आहे की to belong and to be significant. आणि मग त्याच्यामध्ये मगाशी सर म्हणले तसं की रिस्पेक्ट हा जो मुद्दा आहे, तो तर असलाच पाहिजे. म्हणजे आत्ता आपण जर पोस्ट मॉडर्न जगात आहोत असं जर आपण म्हणत असलो ना, तर मॉडर्निटीच्या एक किमान तीन चार गोष्टी सांभाळल्या तर ही गॅप भरली जाईल. एक पहिली गोष्ट म्हणजे त्या प्रश्नांच्या घरात कुठलाही प्रॉब्लेम असेल ना, तर त्याच्याविषयी एक बेसिक सायंटिफिक टेम्परामेंट. काय होतं ना, लोक तक्रारीलाच प्रॉब्लेम म्हणून समजायला लागतात आणि मग त्याच्या मुळाशी जातच नाहीत आणि मग त्याच्याच वर सगळी लठ्ठालठ्ठी व्हायला लागते. म्हणजे अनेक वेळेला माझ्याकडे कपलसुद्धा येतात, ती म्हणतात की आमचं म्हणजे अगदी ट्रिव्हियल कारणावरनं आमचं खूप मोठा वाद होतो. तर माझं नेहमीच म्हणणं असतं की जर छोट्या कारणावरनं मोठा वाद होतोय तर ह्याचा अर्थ त्या छोट्या गोष्टीच्या खाली काहीतरी मोठं आहे, नाही तर छोट्या गोष्टींवरनं मोठे वाद होणार नाही. तर तेही एक गोष्ट बघितली पाहिजे. आणि तिथे मी नेहमी सांगते की तीन गोष्टी असतात साधारणपणे, ट्रस्ट, रिस्पेक्ट आणि रेकग्निशन, आणि तिसरा मुद्दा म्हणजे पॉवर. कुठल्याही नात्यामध्ये पॉवर प्ले हा असतोच असतो, ह्यात काही शंका नाही. पण ती पॉवर पुन्हा आपण ते नातं जोडून ठेवायला बांधतो आहोत, म्हणजे पॉवर ओव्हर का पॉवर विथ हा जो मुद्दा आहे ना, हा तिथे खूप महत्त्वाचा ठरतो. आणि ट्रस्टचा जो नात्यामधल्या परस्पर विश्वासाचा जो मुद्दा आहे ना, की दोन ॲडल्ट व्यक्ती आहेत किंवा दोन घरातली माणसं आहेत, त्यांचं काही कारणाने म्हणजे बरं चाललंय, छान चाललंय, मग कुठेतरी कुशावरनं तरी विसंवाद होतो आहे आणि मग त्या विसंवादाची दुरुस्ती केली जाते आणि मग पुन्हा संवादाला सुरुवात होते. तर नात्यामधला जो परस्पर विश्वास आहे ना, त्याचं मूळ ही दुरुस्ती कशी होते त्याच्यामध्ये असतं. It's the repair work which is a source of trust in the relationship.
हं.
त्यामुळे सायंटिफिक टेम्परामेंट म्हणतो तेव्हा ह्या काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की मुळाशी ह्या तीनपैकी काय आहे प्रॉब्लेम, म्हणजे तक्रारीला प्रॉब्लेम म्हणून आपण म्हणायला लागलो आहोत का. दुसरा भाग जो मॉडर्निटीच्या बरोबरीने येणारा मुद्दा आहे तो मी मगाशीच म्हटलं तसं की इंडिव्हिज्युअल डिग्निटी, त्याला आता ती नॉन निगोशिएबल आहे, म्हणजे त्याच्यासाठी ते वय, ते लहान मुलं आहे का काय आहे हा मुद्दाच नाही आहे. रिस्पेक्टचा एकमेव prerequisite that it exist. मग ते प्राणी असो किंवा नॅचरल रिसोर्स असो किंवा मानसिक आजार असलेली व्यक्ती असो किंवा कोणीही असो, त्याचं रिस्पेक्टचं एकमेव prerequisite that it exist, sufficient enough to respect. ते आपल्या पूर्वीच्या हायरार्कीच्या ह्याच्यामध्ये ते बसत नव्हतं, पण ते आता बदलायला पाहिजे आहे.
हं, हं.
आणि तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे ह्या पद्धतीने व्यक्ती वरचढ ठरत असल्यामुळे सामाजिक जबाबदारीचं भान हे विशेषत्वाने आता आणायला लागणार आहे कुटुंबाला मिळून. म्हणजे एकट्या दुकट्या मुलाचं ते होणार नाही, परंतु कुटुंबाला जे एरवी सहज घडत होतं त्या जबाबदारीचं भान ते आता विशेषत्वाने आणायला पाहिजे. त्यामुळे जर हे ब्रिज बांधला जायला पाहिजे असेल तर किमान ह्या तीन व्हॅल्यूज असाव्यात असं मला नेहमी वाटतं.
हं. एकच अ, अंतरावरून सांगतो.
एक वाक्य आहे ना, की राखावी बहुतांची अंतरे. तर त्याच्यामधलं अंतरे म्हणजे मन. तर जर मन राखायचं असेल तर राखावी बहुतांची अंतरे म्हणजे ना सगळी अंतरं नका जोडू. काही काही अंतरं राखण्यासाठी असतात. आपल्याला ना दिसलं अंतर की ते कमी कर, कुणी सांगितलंय? हां. म्हणून ना कोणती अंतरं कमी करायची याच्या बरोबरीनं कोणती अंतरं राहिली तर चालतील. म्हणून राखावी काही काही अंतरे, त्यामुळे बहुतांची अंतरे राखता येतात.
या सोशल मीडिया ॲपवरच्या संवादाचा प्रत्यक्ष संवादावर आणि मग नात्यांवर काय परिणाम होतो?
माझी जी पिढी आहे आता, म्हणजे मी चाळीशीतल्या पिढीला रिप्रेझेंट करते, की मी दोन्ही जगांमध्ये ग्रो अप झाली आहे. म्हणजे मी साधारण सव्वीस सत्तावीस वर्षाची होते तोपर्यंत सोशल मीडिया नव्हतंच, तर तेही जग आणि त्याच्यानंतरचं जग. त्यामुळे आमच्या पिढीसाठी मला असं वाटतं की सोपं झालं, कारण समजा मी एखादी गोष्ट सोशल मीडियावरती पोस्ट केली किंवा व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर टाकली, तर ॲक्च्युली माझ्या पिढीतल्या बऱ्याचशा लोकांना त्याच्यावर कोणी रिॲक्ट केलं आहे नाही केलं आहे ह्याच्याशी इगो बांधलेला नाही आहे आमचा. कारण का इंटरपर्सनल रिलेशनशिप्स आम्ही त्याच्या आधी अनुभवल्यात, त्यामुळे इतका परिणाम माझ्या पिढीवरती होत नाही. पण ॲट the same time मला असं वाटतं की माझ्या आधी म्हणजे माझे आईबाबा असतील किंवा माझे आजी आजोबा असतील, त्यांच्या पिढीसाठी त्यांच्या रिटायरमेंटच्या जवळ किंवा रिटायरमेंटमध्ये व्हॉट्सॲप आलं आहे किंवा सोशल मीडिया आलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी it's a full time business. आमच्यासाठी it's a part time business किंवा it's a way of communication. आणि कदाचित निरंजन पण त्याच काठावरती असेल, पण आभाच्या जनरेशनसाठी it is part of their personality. म्हणजे if you are not an Instagram on Instagram, it is part of your personality. आणि if you R, ह्या सगळ्या मुलांची एक प्रायव्हेट आणि एक पब्लिक अशी प्रोफाईल्स असतात. तर त्यामुळे हा पिढी पिढीमधला फरक आहे आणि तो पर्स्पेक्टिव्ह आहे आणि त्याच्यावरती बऱ्याच वेळेला शांत राहण्याखेरीज काही पर्याय नसतो. आणि हा फरक मला अनेक वेळा जाणवतो, कारण का मोठ्या वयाची माणसं तू मला उत्तरच दिलं नाहीस किंवा मी तुला किती कॉल केले तू उचललेच नाहीस. आता माझे आईबाबा इथेच बसलेत ॲक्च्युली समोर. <laughs> तर अनेक वेळेला असं होतं की आपण एक कॉल चालू आहे, लॅपटॉपवर एक एक्सेल शीट ओपन आहे, काहीतरी चालू आहे आणि आपल्याला कॉल येतो आणि म्हणून मी थोड्या वेळाने फोन करते. आता हे जर मी माझ्या बहिणीला म्हटलं तर ती म्हणते हां ठीक आहे चल बाय, ठेवून देते. किंवा मी फोन कट केला आणि म्हटलं इन मीटिंग, की ती रात्री आठपर्यंत शांत असते अनलेस it is urgent. पण ॲमेझॉनची ऑर्डर आली नाही आहे हे सुद्धा माझ्या बाबांसाठी आत्ता अर्जंट आहे.
तर ते त्यांच्या पर्स्पेक्टिव्हनी करेक्ट आहे, कारण का he has that time allocated to follow up on that order. मला आत्ता असं वाटतं की हे नेक्स्ट मी करते, तर त्यामुळे असं आहे. आणि आता माझ्या मुलाला, म्हणजे माझा मुलगा नऊ वर्षाचा आहे, त्याला कधी कधी व्हॉट्सॲपवरती मी काहीतरी जर पाठवलं, घरी एक फोन आहे त्याच्यावरती, तर तो ते बघतो, ऐकतो आणि मी संध्याकाळी म्हणलं, अरे मी तुला म्हणलं तू शाळेतनं आलास, तू हे खाल्लंस का वगैरे, हो मग खाणारच ना, त्याचं उत्तर कशाला द्यायचं? It it doesn't bother him. म्हणजे मला असं वाटतं की ह्याच्यानेच इतका पर्स्पेक्टिव्ह मिळत जातो. आणि माझी आजी आत्ता जस्ट गेली एक चार महिन्यापूर्वी, पण ती नव्वद वर्षाची होऊन गेली आणि ती एका व्हॉट्सअप ग्रुपवर होती जिथे सगळे एकमेकांना हॅपी बर्थडे विश करायचे. तर माझी आजी म्हणायची, आता एका माणसाने केलं ना, कळ पोचल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, प्रत्येक माणूस त्याच्यावर छत्तीस लोक happy birthday happy birthday happy birthday कशाला करतायत, कळलं की हॅपी बर्थडे. सो हे इतके वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह आहेत आणि ह्याच्यात मला वाटतं की कुठल्याच पिढीने दुसऱ्या पिढीच्या रिॲक्शनवरती चिडून उपयोग नाही, कारण का there is no people pleasing in this, it is just a way of communication.
वाह!
आपण त्याला पर्सनलाइज केलंय.
खरंय.
माझं प्रोफाईल, माझा स्टेटस, माझी कॅप्शन, माझा फोटो, आणि मला माहीत नाही आभा मला मी चूक बोलत असेल तर करेक्ट करू शकते, पण ह्यांचं खूप व्हॅलिडेशन हे सोशल मीडियावरती कदाचित अवलंबून आहे. मी कधी खूप हसून जर फोटो काढले, जे माझे युजली असतात, जे खूप हसून फोटो असतात, तर मला मोस्टली घरच्या लोक म्हणायचे हे काय दात दाखवून हसतीस. पण ह्यांच्या पिढीमध्ये असा जर फोटो टाकला असेल तर ह्यांच्या जवळच्या वीस पंचवीस लोकांचं हे मॅन्डेट आहे की त्याच्यावरती एक कमेंट, पुकी साईन, इमोटिकॉन्स हे गेलेच पाहिजेत, otherwise you don't love me. तर मला वाटतं की ते पिढ्यात पिढ्यात बदलतं आणि त्याच्यावर मनाला न लावून घेणं एवढा एकच मला फिगर आउट झालेला उपाय आहे.
निरंजन, तुझा काय अनुभव आहे?
पिढीनुसार सोशल मीडियाच्या कम्युनिकेशनवरती खूप फरक पडतो बरं का. अ, माझं आता काही टीनेजर्स बरोबर व्हॉट्सॲपवर चॅटिंग होतं, तर त्यात मी जे एक इमोजी वापरायचो ती साधी आपली प्लेन सिम्पल स्माईलवाली एक इमोजी आहे, ती त्यांच्यामध्ये सार्कॅझमसाठी, उपरोधासाठी वापरतात हे मला खूप उशिरा कळलं. त्यामुळे आत्तापर्यंत आपण जे जे काय काय मेसेजेस पाठवले त्याच्यावर मला खूप परत विचार करायला लागला. हां. एकदा तर एका औपचारिक कामाच्या गटावरती बऱ्यापैकी प्रौढ व्यक्तीचा मेसेज की काहीतरी मुद्दा मांडला जात होता आणि त्या प्रौढ व्यक्तीला म्हणायचं होतं की सहमत आहे मी याच्याशी, सहमत आहे. तर आता त्यांना तो हा इमोजी वापरायचा होता, पण त्यांचा बोटाचा अंदाज जरा चुकला आणि एक शेजारचं बोट चुकून वापरलं गेलं. आता ते डावीकडचं का उजवीकडचं मला नका विचारू, पण ते वापरलं गेलं तर असे प्रकार होत असतात. सोशल मीडियावरचं कम्युनिकेशन हा काय विलन नाही आहे, पण <clears throat> त्यांनी पण आता चॅटवरती वगैरे संभाषणं भरतात, अतिशय एनरिच्ड अशी संभाषणं त्याच्यावर पण होऊ शकतात, पण एका लिमिटपर्यंत. तुमचं सगळं संभाषण त्याच्यावरच अवलंबून असेल, सगळी मदार त्याच्यावरच असेल तर अवघड आहे. त्याच्या पलीकडे तुमचा प्रत्यक्ष संवाद, प्रत्यक्ष सहवास किती आहे हे खूप महत्त्वाचं आहे. नुसतं सोशल मीडियावरती जेव्हा कम्युनिकेशन होतं तेव्हा आपल्याला माहिती आहे की नुसते शब्द पास ऑन होतात, त्यातसुद्धा समोर आपल्याला वेळ मिळतो प्रोसेस करून ते मॅन्युफॅक्चर करायला. मग त्यावेळी आपला चेहरा, आपलं एक्सप्रेशन, आपला टोन, आपली बॉडी लँग्वेज, ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ज्याच्यावर कितीतरी प्रमाणात कम्युनिकेशन खरं तर अवलंबून असतं, त्या मिस आउट होतात. त्यामुळे माझे वीस टक्के आणि समोरच्याचे वीस टक्के हे एकमेकांशी कम्युनिकेट करत असतात. मग मधली जी सत्तर ऐंशी टक्केची गॅप असते, ती जी गॅप असते ती मग खूपदा फॅक्ट्सच्या ऐवजी ॲझम्पशन्सनी भरली जाते, की याचा अर्थ असा निघाला का, तसा निघाला का. प्रत्यक्ष सहवास हा खूप महत्त्वाचा आहे की, आणि नुसतं सोशल मीडियाच का, की आपण हस्तलिखित माध्यम वापरू शकतो, आपण हाताने लिहिलेल्या चिट्स, पत्र यांचा अजूनही वापर करू शकतो, किंवा काही वस्तू बनवल्या, काही ग्रीटिंग कार्ड्स बनवली, किंवा काही अशा हँडमेड माध्यमांचा वापर अजूनही करू शकतो. सायलन्सचा वापर आपण करू शकतो. ते जर का असेल सगळं जागेवरती तर सोशल मीडियावरचा जो सगळा संवाद आहे तो अतिशय एनरिच पण करू शकतो.
निरंजननी केलेल्या सगळ्या चुका मी केलेल्या आहेत. तुम्हाला लक्षात आलं असेल की मी नवीन पिढीशी एकमत होण्यासाठी अथक प्रयत्न करत असतो. एकदा फोटो काढत होते घरी, तेव्हा असं केलं, ओरडल्या ना मुली, बाबा you can't do that. म्हटलं ते काहीतरी नेहमी खिशात हात काय घालायचे, that is L for loser. आता हे आम्हाला कसं कळणार? पण ते लिहून गेलं. पण आम्ही शाळेत वाढलो आणि माझ्या पिढीतल्या लोकांबरोबर आमचे संवाद एकमेकांचे, ए जाड्या, ए ढापण्या. आमच्या स्कूल ग्रुपचा जो व्हॉट्सॲप ग्रुपचा इन्चार्ज, त्याचं नाव कावळा आहे आणि त्याला आम्ही गेले पस्तीस वर्ष कावळाच म्हणतोय. त्याला त्याच्या नावाने सुहृद म्हटलं की तो बघतच नाही आमच्याकडे. पण नवीन पिढीचे काही अलिखित नियम आहेत आणि ते मी मान्य केले. So physical disability, gender discrimination याच्यावर त्यांना चालत नाही आणि ते योग्य आहे आणि we have to go with the flow, तर ते करायचंच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वैयक्तिकरित्या मी गोंधळ केलेले आहेत, शिकलो आहे त्याच्यातून, मी आता फॉरवर्ड करतच नाही.
शपथ सांगतो, म्हणजे प्रिव्हेन्शन. म्हणजे ठिणगी लागलीच नाही, आग कशाला निघते? सो माझा फॉरवर्ड होतो तो म्हणजे डेव्हिड ॲटनब्रो, एखादा नॅशनल जॉग्रफीचा व्हिडिओ. आणि शपथ सांगतो, कालच आमचा सेक्युरिटी इन्चार्ज भेटला मला, सर गुड मॉर्निंग सर, तुमचे व्हिडिओ भारी असतात, आवर्जून आम्ही बघतो, बाकीचे आम्ही पास करतो. अशी स्थिती यायला पाहिजे की ज्याच्यातून शिक्षण होत आहे, काहीतरी टेक्नॉलॉजी आहे, कुठेतरी नवीन रॉकेट लॉन्च झालेलं आहे, तर असं मी टाकत असतो. आणि हा नियम लिहून ठेवून ठेवला. बऱ्याचदा टेम्पटेशन होतं, हे फॉरवर्ड करू का, डाऊट आला डिलीट. हा नियम खूप कामी येतो आणि त्याच्यामुळे खूप घटना वाचलेल्या आहेत.